नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा, प्रत्येक महिलेला नेहमीच वाटत असतं की आपला चेहरा सुंदर असावा, गोरा असावा, चेहऱ्यावरती कुठल्याही प्रकारचे डाग डब्बे नसावे, पिंपलचे डाग किंवा वांगाचे डाग देखील नसावे, असं नेहमीच प्रत्येकाला वाटत असतं. म्हणून आपण त्यासाठी वेगवेगळ्या क्रीम वापरतो, पार्लरमध्ये जातो, भरपूर खर्च देखील करतो, परंतु त्यामुळे काहीच रिझल्ट बघायला मिळत नाही. जर तुमच्याही चेहऱ्यावरती जर खूप जास्त प्रमाणात वांगाचे डाग किंवा पिंपलचे डाग किंवा काळवटपणा जर आलेला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तर बघा, सर्वात आधी तुम्ही माझा चेहरा या ठिकाणी बघू शकतात. खूप जवळून मी तुम्हाला या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा क्रीम किंवा पावडरसुद्धा यूज केलेला नाही आहे, कुठल्याही प्रकारचा मेकअप मी या ठिकाणी केलेला नाही आहे. चेहरा अगदी जवळून तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे आणि तुम्हालाही जर सुंदरसा चेहरा जर करायचा असेल तर तुम्हाला ही रेमेडी एकदा नक्की ट्राय करायची आहे. त्यासाठी आपल्याला कुठलाही खर्च करण्याची गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीने ही रेमेडी कशी तयार करायची ते या ठिकाणी बघणार आहोत. सर्वात आधी तर आपल्याला या ठिकाणी लागणार आहे एक प्लॅस्टिकची वाटी आणि अजून एक गोष्ट यामध्ये आपल्याला टाकायची आहे, घ्यायची आहे, ती खूप महत्त्वाची ठरणार आहे, ते म्हणजे तांदूळ. तर बघा, तांदूळ हे सर्वांच्याच घरामध्ये असतात. तांदूळामध्ये असे काही घटक असतात की जे आपल्या चेहऱ्यावरचे डाग जे आहे कमी करण्यास दूर करतात. परंतु आता तांदूळ लावायचे कसे किंवा त्याचा आपल्या चेहऱ्यावरती कशा पद्धतीने आपण वापर कसा करायचा ते देखील बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तुम्ही भरपूर वेळा ऐकलेलं असेल, वाचलं असेल की तांदूळ हे आपल्या केसांसाठी देखील खूप चांगले असतात. राईस वॉटर आपण जे नेहमीच केसांना वापरतो, पण त्याचबरोबर आपल्या चेहऱ्यासाठी देखील तांदूळ खूप उपयोगाचे असतात. तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, आता नुसते तांदूळ घेऊन उपयोग नाही, तर या ठिकाणी आपल्याला जी मसुराची डाळ असते बघा, ती या ठिकाणी घ्यायची आहे. मसुराची डाळ जी आहे आपल्या चेहऱ्यासाठी खूप छान असते, म्हणजे चेहरा ग्लो करण्याचं काम जे आहे ही डाळ करत असते. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी मसुराची डाळ देखील घ्यायची आहे. तुमच्याकडे क्वांटिटी कमी असेल तरीही चालेल, जास्त क्वांटिटी पाहिजे असं काही नाही. थोड्या प्रमाणात जरी मसुराची डाळ तुमच्या घरामध्ये असेल तर ती देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा, या ठिकाणी आता तांदूळ आणि डाळ जे आहे ते याचा वापर कसा करायचा आणि याचा आपल्याला रिझल्ट कसा मिळणार आहे तेच आपण या ठिकाणी बघूया. तर बघा, जे काही तांदूळ आणि डाळ जे होतं ते मी व्यवस्थित या ठिकाणी बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये, दोघं एकत्र केलं. क्वांटिटी तुम्ही दोघांची सेम देखील घेऊ शकतात किंवा कमी जास्त झाली तरीही चालेल. त्यानंतर बघा, मी हे थोडंसं बारीक होण्यासाठी यामध्ये एक दोन जे बदाम आहे ते यामध्ये ॲड केलेले आहे. मी या ठिकाणी दोन दोघं जे आहे म्हणजे तांदूळ आणि डाळ जे आहे व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. पूर्ण बारीक पेस्ट म्हणजे पावडर जी आहे ती आपल्याला या ठिकाणी बनवून घ्यायची आहे. तर बघा यामध्ये आता काही गोष्टी आपल्याला ॲड करायच्या आहे. आता त्या काय काय ॲड करायच्या आहे ते आपण या ठिकाणी बघूया. आणि ज्या गोष्टी ॲड करायच्या आहेत त्या इझिली आपल्याला घरामध्येच अवेलेबल राहणार आहे, जास्त काही खर्च करायची देखील गरज नाही आहे. परंतु त्या देखील गोष्टी व्यवस्थित टाकणं किंवा स्किप न करता तुम्ही जर व्यवस्थित स्टेप बाय स्टेप जर सगळ्या गोष्टी जर ॲड केल्या तर तुम्हाला याचा छान रिझल्ट बघायला मिळणार आहे. तर बघा या ठिकाणी आता मी यामध्ये हळद ॲड केलेली आहे. अगदी थोड्याशा प्रमाणे तुम्ही अंदाजे तुम्ही तुमच्या मनानुसार हळद जी आहे ती यामध्ये टाकू शकता. शक्यतो 1 चमचा टाकली तरीही चालेल. तर बघा मी यामध्ये हळद ॲड केलेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये अजून एक गोष्ट टाकायची आहे ती म्हणजे मध. मध हे आपल्या स्किनसाठी खूप म्हणजे चांगलं असतं, ज्यामुळे स्किनवरचे जे काही पिंपल्स असतात ते खूप कमी करण्याचं जे काम आहे ते मध करतं. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी मध जे आहे ते टाकायचं आहे. तर बघा मी या ठिकाणी 1 चमचा मध घेतलेला आहे. व्यवस्थितरित्या आता ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे आपल्याला मिक्स करायच्या आहे. पण त्या अगोदर बघा जेवढ्या जेवढ्या गोष्टी मी यामध्ये ॲड करत आहे त्या गोष्टी तुम्हाला टाकायच्या आहे, एकही गोष्ट स्किप करायची नाही आहे. आता बघा खोबऱ्याचं जे तेल आहे ते आपल्या सगळ्यांच्याच घरामध्ये असतं आणि तेच खोबऱ्याचं जे तेल आहे ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. अगदी थोड्याशा प्रमाणात आपल्याला खोबरे तेल टाकायचे आहे. जर तुमची ऑइली स्किन असेल तरी तुम्हाला हे ॲड करायचं आहे. खोबरे तेलामुळे आपली जी स्किन आहे ती सॉफ्ट होते, मऊ होते आणि जे काही पिंपल्स असतात त्यासुद्धा कमी होण्याचं जे खोबरे तेल जे आहे काम करतं. तर बघा या ठिकाणी मी अगदी थोड्याशा प्रमाणात जे आहे खोबऱ्याचं जे तेल आहे ॲड केलेलं आहे. तुम्हाला या ठिकाणी खोबरे तेलच ॲड करायचं आहे, दुसरं कुठलंच तेल तुम्हाला यामध्ये टाकायचं नाही आहे. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर बघा मी या ठिकाणी आता घेतलेलं आहे कच्चं दूध. आता व्यवस्थित दुधाच्या मदतीने आपल्याला याची जी आहे पेस्ट तयार करून जे आहे पेस्ट तयार करायची आहे. त्यामुळे दूध जे आहे जास्तसुद्धा टाकायचं नाही आहे, अगदी थोडंसं दूध आपल्याला यामध्ये ॲड करत जायचं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठकुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल आणि मला तुमचे आभार मानण्याची संधी देखील मिळेल. तर बघा मी या ठिकाणी अगदी थोडं थोडंसं जे दूध आहे ते ॲड केलेलं आहे. एकाच वेळेस आपल्याला सगळं दूध यामध्ये टाकायचं नाही आहे, जेणेकरून आपली जी पेस्ट आहे ती आपल्याला जास्त पातळ देखील बनवायची नाही आहे किंवा जास्त घट्ट देखील बनवायची नाही. अगदी मीडियम जी पेस्ट आहे ती आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. पण आता आपली जी रेमेडी आहे ती या ठिकाणी पूर्णपणे तयार झालेली नाही आहे. आपल्याला यामध्ये अजून देखील काही गोष्टी ज्या आहेत त्या ॲड करायच्या आहे. सर्वात आधी तर बघा आपल्याकडे जी तुरटी आहे बघा, तुरटी आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असते आणि अगदी थोडीशी तुरटी जी आहे आपल्याला घ्यायची आहे. जर तुमच्याकडे तुरटी नसेल तर तुम्ही कुठल्याही किराणा दुकानातून तुरटी घेऊन येऊ शकतात आणि अगदी 2-5 रुपयाला आपल्याला ही जी तुरटी आहे ती कुठल्याही दुकानात मिळते. आणि तुरटीमुळे जे काही डाग डब्बे असतात, जे काही काळवटपणा असतो तो खूप लवकर कमी होतो. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी जी तुरटी आहे ती यामध्ये टाकायची म्हणजे टाकायचीच आहे. तर बघा, मी या ठिकाणी अगदी थोडंसं दूध अजून ॲड केलेलं आहे, जेणेकरून मला ते थोडंसं घट्ट वाटलं म्हणून मी या ठिकाणी थोडंसं दूध जे आहे ते टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या म्हणजे जसं तुम्हाला वाटते पेस्टसारखं जोपर्यंत बनत नाही तोपर्यंत तुम्ही यामध्ये दूध जे आहे ते टाकू शकता. आता हे झालं पेस्टचं, पण हे लावायचं कसं किंवा याचा वापर किती वेळा करायचा किंवा कशा पद्धतीने आपल्याला हे यूज करायचं आहे ते देखील बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर बघा, आता ते सुद्धा आपण बघूया, पण त्या अगोदर तुम्ही ही पेस्ट बघा, अशा पद्धतीने पेस्ट आपल्याला बनवायची आहे. तर बघा, ही जी रेमेडी आहे ती तुम्हाला जमलं तर रोजसुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. अगदी नॅचरल गोष्टी आपण यामध्ये ॲड केलेल्या आहे, कुठल्याही प्रकारचा याने साईड इफेक्ट होत नाही. तुमचा स्किन टोन कुठलाही असू द्या, तुम्ही कुठल्याही स्किन टाईपवरती याचा वापर करू शकता आणि यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचे जे काही डाग डब्बे असणार आहे ते लवकरात लवकर कमी होणार आहे. आणि बघा, यामध्ये आपण जे काही तांदूळ आणि जी काही तुरटी टाकलेली आहे त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरचे जे काही प्रॉब्लेम आहे ते लवकरात लवकर सॉल्वसुद्धा होणार आहे. व्यवस्थित चेहऱ्यावरती अप्लाय करायचं आहे. त्यानंतर 10 ते 15 मिनटं हे चेहऱ्यावरती ठेवायचं आहे आणि स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा आहे. बस, तुम्हाला जमलं तर आठवड्यातून 3 वेळा देखील तुम्ही याचा वापर करू शकतात किंवा तुम्हाला जर खूप जास्त वेळ असेल तर तुम्ही रोजही याला चेहऱ्यावरती लावू शकतात. कुठल्याही प्रकारचा याने साईड इफेक्ट होत नाही. खूप छान रेमेडी आहे, नक्की ट्राय करून बघा. हा व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया नेक्स्ट.